पुन्हा एकदा स्वागत आपल्या छोट्याशा युट्यूब चॅनलवरती. आणि आज आहे शिवजयंती, तर सगळ्यांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय शिवराय. तर मित्रांनो, जसे की आज आम्हाला इन्व्हाइट केलेलं आहे दोन जागेवर, एक मोखाडा आणि एक मुरबाडमध्ये धारखेडमध्ये. तर त्या निमित्ताने आपण गाडीवर पाणी मारायला घेतलं आहे. सध्या गाडीला थोडासा पाणी मारू मस्तपैकी, बरोबर का नाही? पाईप नाही तिकडे पुरणार, पाईप नाही पुरणार, गाडीची उलटी फिरवायला लागत आहे. गाई चलो, अजून आपल्या गाडीला झेंडा पण घेऊ आपण बांधायला. ए एक नंबर ना भाई, थांब मला फोटो काढायचे आहे, थांब. मग गाईज आता आपण याच्यावर फोटो घेऊ. तर चला पहिला फोटो घेऊ मग बोलू. हा तर गाईज फायनली आपली रेड राणी ला झेंडा चढलेला आहे शिव छत्रपती शिवाजी महाराज यांचा. अशा प्रकारे आपल्या दोन गाड्या आहेत ना आज, दोन्ही गाड्यांना आहे, एक ही आपली आणि एक ही गाडी. अब दिख रहा है ना मैं जैसा दिखना चाहिए था, आ मेरी जान. गाईज अशा प्रकारे आपण आपल्या गाडीला झेंडा लावलेला आहे. तर आणि हा हा दुसऱ्या गाडीला लावलेला आहे.
फक्त रिव्हर्सला थोडी गाडी मागा घेतो का?
चालेल, ठीक आहे, चला काय. तर मित्रांनो आपल्याला जायचं आहे आज मुरबाडला, रामखिंडी आहे या गावामध्ये. तर मी एकटाच नाही आहे, माझ्या मागे बघू शकता या शिवजयंतीला जायचं आहे ना, तर महाराजांचा झेंडा पण लावलेला आहे. त्याचबरोबर हे बघा किती सोंडे आहेत माझ्यासोबत. सोंडे म्हणजे माझे भाऊच आहेत. आणि हो माझा सासरा कंचे अँगलनी वाटत तुम्हाला.
बेकार पाहिला ना.
गाईज आमचे आमचे आमची खासियत अशी आहे की आम्ही सगळं फ्रेंडशिप म्हणून राहतो. झेंडा जरा उलटा जाताना ते सरळ करायला घेतला ते. चला मग निघायचा काय?
हो मग चलो चलो.
गाडी ओढूसे ओढे ओढूसे गाडी घे, एवढं जण बसेल. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ.
अजून दोघांमध्ये
विचार करा आठ जण कसं बसेल राहतील गाडीत.
कोणाच्या आतमध्ये शिरू सवेरे?
सर्दी झाले जरा, सॉरी. हे बघा अशा प्रकारे आठ जण हे गाडीत, एवढूशे गाडीत आठ जण. आता आम्ही कसाराच्या वरती आहेत हो काय काय म्हणून असा रस्ता आहे हे असा. हे बाजून हे बाजून आलो मी आम्ही. आणि आता चला आता डायरेक्ट रामखिंड मध्ये भेटू, बाय. तर मित्रांनो आता ना आम्ही माहित काय म्हणजे डोळखांबच्या शॉर्टकट रोडला चाललोय. हा डोळखांब आपले कसाऱ्यावरून. तर बघा ना इथं मी म्हणजे हे बघतो, गाड्या बघतो, तर गाड्या जशा का म्हणजे गेम वाटत असा एक. गाड्या बघा ना कशा. अरे अरे सॉरी सॉरी सॉरी, थांबा हा आता इकडून दाखवतो हा, इकडून बघा जसा का गेमच आहे असं वाटत. तर गाड्या बघा हा इथं, काय बघा कसं खतरनाक काम आहे ना.
म्हणजे असं वाटतं का जसं का इथं येऊन आम्ही गेम खेळायला लागलो. चला, टाइम पण झालेला आहे आणि आपली वाट बघत आहे तिकडे सगळेजण. आपली तिकडे गरज आहे, आपल्याला जायला हवं. चला निघूया आता. हा तर मित्रांनो, फायनली ना आपण आता मुरबाडमध्ये धारखिंडमध्ये पोहोचलेलो आहेत.
कोणाचा कोणाशी?
का कॅमेरा फिरवला असेल सांगा बरं, व्हिडिओ चालू झाले का नाही ते चेक करायला.
चेतन दादा.
तर गाईज, आता माझी इथं ओळख तुम्हाला माहितीच आहे, बरोबर ना? त्याचबरोबर हे माझे मित्र परिवार, ये निशांत जानी, ये अजय, शैलेश भाई आणि ही आपली यूट्यूब स्टार.
भाऊशी.
इकडे काय करत आहेस तू?
ते जरा असा बातचीत चालू आहे.
अरे तुलाच विचारतो ना. आणि हे तुमचं आहो काय?
बस. हा.
हो काय? एकदा सांग ना मा, एकदा सांग ना, एकदा सांग ना. अहो ऐका ना, हो सांग ना.
नको.
लग्नाची तारीख सांग, लगेच निघाला आमचा.
पाच सहा एप्रिल मध्ये, पाच सहा.
हो ना, हां.
सगळ्यांना यायचं आहे.
तर आपले रील स्टार पायल कर्जतवरून
जा, तुम्ही पण सांगा. ते पण हो. सांग ना.
आणि हे बघा भाऊजी. एकदा तू पण पायल सांग. अहो ऐका ना, या ना जरा इकडं, असं सांग ना.
आहोत, लग्नानंतर सांगणार.
मग आता आता काय सांगणार शेंबड्या? तर गाईज, पण व्हिडिओ तुझे आवडत ना, रील्स भारी राहतात मस्त.
आता पटकन ओय.
तर हे जे आपले भाऊजी आहेत, त्यांचे भाऊ आहेत इकडे, त्यांच्यासोबत आलेले आहेत. हां, माझा यूट्यूबचा म्हणजे ब्लॉगचा चॅनल आहे. अरे ये सोंड्या किधर से आया? ये तो मेरा साथी था भाई. तर चला गाईज, आराम करू थोडासा. आता काही नाही दुसरं, अजून भेटू. स्टेजवर आम्ही गेलोय नाही, कटकटमध्ये व्हिडिओ तुम्हाला दाखवत राहील. मित्रांनो, गमत काय झाली, आम्ही गेलो तू माहीत नाही कुठं. त्याच्यानंतर आम्हाला जायचं होता अविदाच्या सरांच्या इथं, पण गमत काय झाली की आम्हाला रोडच नाही भेटला. आणि आता हे बघा, रात्रीचे ना किती एक वाजून एकेचाळीस मिनटं झाले, म्हणजे पावणे दोन. पावणे दोन वाजता आम्ही ति तिथं पण जेवलो नाही. त्याच्यामुळं आता अभिदादांचे कसे जरा ओळखीचे होते ना, काय अभिदादा बरोबर का नाही? त्याच्यामुळं आम्ही जेवलो नाही तिकडं आणि तिथून तिकडं शोधत शोधत गेलो, पण ते लोकेशनच नाही भेटला. शेवटी आता येऊन ह्या हॉटेलला जेवायला बसलो. ही पब्लिक अशा प्रकारे आहे जेवायला आहे थोडी पब्लिक. विचार करा, आम्ही एवढ्या जणांना म्हणजे एकाच गाडीत आलोय. क्या बोलती कंपनी, कमाईले बहुत मनी. <laughs> काही नाही, जरा जेवू, भूक जाम लागेल आहे ना, जेवायला तर पाहिजे थोडासा. कसाराचे तिथं हॉटेल आहे, तिथे जेवायला आलोय. बघू आता टेस्ट टेस्ट करते. मला तर नाही वाटत का चांगले असेल, पण बघू. चला बोलू आता पुढे. हां बोलू आम्ही आता बोलू नाही पुढे. आता ब्लॉग इथंच थांबवतो, कारण की आता आपल्याला व्हिडिओ काढायला वेळ पण नाही. आणि आजच्या ब्लॉगमध्ये काही चुकला असेल तर सॉरी, I am so sorry, माफ करा मला. चला इथंच थांबतो. Good bye, sorry good bye नाही, बाय बाय. चला गाईज, जेवू आणि निघू.